Happy Friendship Day.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सावन, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सावन.
सोलापुरातील महिलांना सेफ वातावरणात एन्जॉय करता यावं यासाठी स्पाइस अँड आईस इव्हेंट्सची कायम धडपड असते. त्यांच्या लेडीज स्पेशल फ्रेंडशिप डे पार्टीचं हे दहावं वर्ष आहे. स्पाइस अँड आईस इव्हेंट्स महिलांसाठी नेहमीच काही ना काही उत्तम उपक्रम घेऊन येतात. याच उद्देशाने गेल्या दहा वर्षांपासून लेडीज स्पेशल फ्रेंडशिप पार्टीचं आयोजन केलं जात आहे. या पार्टीला दरवर्षी अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो. महिलांना आपल्या मैत्रिणींसोबत एन्जॉय करण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. अतिशय माफक entry fee, dance floor, music आणि अनलिमिटेड फूड यामुळे ही पार्टी महिलांच्या एक नंबर पसंतीची ठरली आहे. रविवारी चार ऑगस्टला जी पार्टी झाली त्यात कॉलेजमधील मुली, महिला तसेच सिनियर महिलांनी देखील हजेरी लावली होती. सर्व महिलांनी अतिशय आनंदाने एन्जॉय केलं आणि सेफ वातावरणात मनमोकळेपणाने फ्रेंडशिप डे साजरा करायला मिळाला अशा भावना व्यक्त केल्या. सोलापुरातील मुली आणि महिला म्हणत आहेत, क्वीन्स क्लबची ladies special friendship day party आहे सगळ्यात बेस्ट. आयोजनासाठी स्पाइस अँड आईस इव्हेंट्सचे महिलांनी मानले पुन्हा पुन्हा आभार. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.